राम राम शेतकरी मित्रांनो, आज आपण आजपासून बोंडअळीवर नियंत्रण कसं करता येईल याच्यावर माहितगिरी देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण 7-8 महिन्यापूर्वी एक व्हिडिओ टाकलेला होता की वांग्याच्या शेंड्याळीचा प्रॉब्लेम भरपूर वाढलेला होता. तर त्यावेळेला आपण एस कल्चरमध्ये निंबोड्या टाकलेल्या होत्या आणि त्या निंबोड्या आपण काही थोडा निंबोडीमधला जो निघालेला अर्क ते थोड्या थोड्या प्रमाणात आपण वांग्याच्या बुंद्याला टाकलेलं होतं, म्हणजे थडग्याला. तर त्यामुळे आपल्या वांग्यामधलं शेंडा आडी जी येते ती बंद झाली होती, म्हणजे त्याच्यावर 100% नियंत्रण भेटलेलं होतं आपल्याला. तर आपण दरवर्षी निंबोळी अर्क जमिनीतूनही देतो आणि फवारणीमध्येही वापर करतो आहे. तर त्यामुळे आपल्या शेतात बोंडअळीचा प्रादुर्भाव जोपर्यंत आपण कापूस ठेवतोय तोपर्यंत प्रॉब्लेम येतच नाही आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या ह्या पपईमध्ये कापूस होता याच्या अगोदर, तर शेवटच्या याला आपण थोडं राहिलेलं आहे, ते रोटावेटर काही तिथपर्यंत जात नव्हतं, तर त्याच्यात आज पण बोंडअळीचा प्रॉब्लेम नाही आहे. हे मी आता थोड्या वेळाने दाखवणारच आहेत. तर त्याची उपाययोजना अशी करा की बुवा आपण जे निंबोळी समजा एस कल्चर असेल तर त्या 200 लिटरमध्ये 1 एकरसाठी 20 ते 25 किलो आजच्या कंडिशनमध्ये निंबोळ्या भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत. तर त्या जमा करून घ्या, थोडं कुटून घ्या आणि आपल्या कापसाच्या बुंद्याजवळ ते पण आता नाही टाकायचे आहे, फक्त तयार करून ठेवा. ज्या वेळेला फुल अवस्था येते म्हणजे 2 महिन्यानंतर, त्या वेळेला कधी आपण जमिनीतून दिलं आणि तो जो गाड आहे समजा तो थोड्या थोड्या प्रमाणात आपण कधी बुंद्याला टाकून दिला तर याच्यानं 100% बोंडअळीवर नियंत्रण सापडतं. काही आपण बोंडअळीसाठी जाडमीठ 75 ग्राम 15 लिटरसाठी निंबोडी अर्क जसं बनवलेलं आहे त्याप्रमाणे आपण प्रमाण ठरवतो. जितकं कल्चर टाकलेलं आहे आपण त्याच्यात उदाहरण म्हणून आपण कधी समजा थोडंफार घेतो तर आपण एक 75 mlपर्यंत 15 लिटरला वापरतो, म्हणजे प्रति लिटर 5 ml. त्याच्यामुळे आपल्याला बोंडअळीवरही नियंत्रण भेटतं. तर शेतकरी मित्रांनो, जमिनीतून कधी निंबोडी अर्क आपण जो तयार केलेला आहे तो दिला आणि फवारणीमधून निंबोडी अर्क आणि जाडमीठ कधी वापर केला तर 100% बोंडअळी येत नाही आहे. हा आपला स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे आणि त्यानंतर आपण काही शेतकऱ्यांना पण सांगितलेलं आहे, त्यांचेही परिणाम तसेच भेटलेले आहेत.
तर आपणही करू शकतोय. निंबोडी आजच्या कंडिशनमध्ये जमा करायला काही अडचण नाही आहे, भरपूर निंबोडी आलेले आहेत. आणि कल्चर आज बनवून ठेवा. या सोडण्याच्या अगोदर या फुलावस्था चालू होईल त्यावेळेला 8 दिवसा अगोदर एका बॅरलमध्ये आपण हे बनवून सोडू शकतो. निंबोडी तोपर्यंत जमा करून ठेवा, म्हणजे ऐन वेळेस आपल्याला निंबोडी भेटणार नाही. त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ आज का बनवतो आहे, कारण निंबोडी आजच्या कंडिशनमध्ये उपलब्ध आहे, शेतकऱ्यांना तेही लक्षात येऊन जाईल. त्याच्यामुळे आपण हा व्हिडिओ आज बनवून ठेवतो आहे की फायदा व्हायला पाहिजे बुवा चार शेतकऱ्यांच्या. शेतकरी मित्रांनो, हा आहे तो कापूस, आता बघू शकतायत तुम्ही. हे बघा, बोंडअळीचा दूर दूर संबंध नाही आहे. वास्तविक पाहायला अशा ठिकाणी पूर्ण घाण आहे तरीसुद्धा बोंडअळी आली असती, पण बोंडअळी आपण याच्यात पण फवारणी करतो त्यावेळेला तिथं फवारणी करून घेतो, त्याच्यामुळे इथे बोंडअळी पडलेली नाही आहे. जुना कापूस आहे, हे काही आता बनवलेला आहे असं नाही आहे. हे बघा, मागच्या वर्षीचा कापूस येतो, काही तूर पण राहू दिलेली आहे आपण. आता तूर आपण उन्हाळ्यात शेंगाई भाजी म्हणून खाल्लेल्या आहेत आणि आजच्या कंडिशनमध्ये तूर पण अशी झालेली आहे. मला असं वाटतं पावसाळा सुरू होईल तेव्हा आपल्याला भाजी भेटून जाईल लवकर खायला असं वाटतंय, म्हणजे तूर ठेवण्याचा फायदा होऊ शकतो. धन्यवाद.